पक्ष हा महत्त्वाचा नाही आहे साहेब, पक्ष हा कधीच महत्त्वाचा नसतो, माणूस महत्त्वाचा असतो. अजितदादा काही असा म्हणजे काही हे नाही आहे, फार उच्च शिक्षित माणूस आहे तो आणि त्या माणसाला, त्या व्यक्तीला समाजाची जाणीव आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. गल्लीबोळात दलित असो, आदिवासी असो, मराठा असो किंवा ओपनचे कुठलेही लोक असो, त्या माणसासमोर मी आज म्हणजे मला लक्षात आलं की ह्या माणसाला बाकी गोष्टीची काही घेणं देणं नाही आहे. त्या माणसाच्या समस्या, त्या त्या समस्यावर तोडगा काय काढता येईल हे ते शोधत फिरतायत आणि हे महत्त्वाचं आहे ह्या संवाद यात्रेमधनं.
नमस्कार. गेल्या 6 दिवसापासून लातूर शहरामध्ये प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर हे नागरिकांशी संवाद साधत आहेत. लातूर शहरामध्ये फिरत असताना, त्यांच्या गाठीभेटी घेत असताना नागरिक समस्या काय काय आहेत याची माहिती ते करून घेत आहेत आणि अतिशय चांगला प्रतिसाद लोकांकडून भेटत आहे. शहरामध्ये काय काय समस्या आहेत हे लोक सांगत आहेत. गेली 15 वर्ष झालं चालू आमदारांचं लक्ष लातूर शहरामध्ये नाही आहे आणि ह्या सगळ्या प्रतिक्रिया लोक सांगत आहेत. अतिशय चांगला प्रतिसाद अजित पाटील कव्हेकर यांना भेटत आहे. अजित पाटील कव्हेकर हे लोकांचे प्रश्न जाणून घेत आहेत. काय काय अडचणी तुमच्या प्रभागामध्ये आहेत, तुमच्या भागामध्ये आहेत आणि तुमच्या अपेक्षा काय आहेत, आमदारांकडून काय अपेक्षा असली पाहिजे हे देखील माहिती करून घेत आहेत.